हाय फ्रेंड्स, मी कुमारी श्रेयाली शिंदे, BCom भाग फर्स्टची स्टुडंट आहे. आज मी तुम्हाला माण तालुक्यातील वसलेल्या माझ्या छोट्याशा गावाविषयी माहिती सांगणार आहे. दहिवडी मार्दी रोडवर डोंगर, ओढे, झाडे झुडपे अशा निसर्गरम्य व प्रदूषणविरहित वातावरणात वसलेले हे माझे छोटेसे गाव आहे. चला तर आज मी तुम्हाला पहिल्यांदा माझ्या गावातील मंदिराविषयी माहिती करून देते. हे मंदिर मशाडी देवीचे आहे. हे फार प्राचीन व जुन्या काळातील आहे. या मंदिरात दरवर्षी मोठ्या थाटामाटात नवरात्री उत्सव साजरा केला जातो. या मंदिरात देवीची प्राचीन काळातील मूर्ती आहे. असे म्हटले जाते की मशाडी देवी नवसाला पावली जाते. गावातील लोकांची या देवीवर खूप श्रद्धा आहे. मशाडी देवीचे प्राचीन काळातील मंदिर आहे. आता मंदिराच्या नवीन बांधकामाचे काम चालू आहे. ही गावातील ग्रामपंचायत आहे, ज्या ठिकाणी गावातील लोकांच्या समस्या सोडविल्या जातात. ही गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आहे. पहिली ते चौथीपर्यंत मीही या शाळेमध्ये शिकले आहे. यामध्ये मुलांच्या विचारांना प्रोत्साहन दिले जाते अशी ही प्राथमिक शाळा आहे. ही आमच्या गावातील पंडित नेहरू विद्यालय ज्युनियर कॉलेज आहे. मी माझे दहावीपर्यंतचे शिक्षण याच विद्यालयात पूर्ण केले आहे. या विद्यालयात मुलांच्या विचाराला प्रोत्साहन दिले जाते. हा गावातील फार जुना असा प्राचीन ब्राह्मणांचा वाडा आहे. या वाड्यामध्ये आता कोणी राहत नाही, मात्र हा पाहण्यासाठी अतिशय सुंदर आहे. या वाड्याचे बांधकाम प्राचीन काळातील असून अतिशय मजबूत व दगडी बांधकाम आहे. हा माझ्या गावातील तलाव आहे. आता तुडुंब भरून वाहत आहे. कांदा पिकाचे विक्रमी उत्पादन काढून लाखोंचे उत्पादन मिळवणारे गाव म्हणजे राणंदगाव होय. राणंदगावामध्ये मोठ्या प्रमाणात कांद्याचे उत्पादन घेतले जाते. मित्रांनो, तुम्ही एकदा अवश्य भेट द्या राणंद गावाला. धन्यवाद.